हाय सचिन, हाय सतीश, नमस्कार. नमस्कार दादा. विलास दादा, झालं का जेवण तुमचं? गप ना, शांत बस. ताई, जेवण झालं का? हो दादा, जेवण झालं माझं. बोला ना. तुमचं झालं का दादा जेवण? अरे संभवचा डब्बा आण रे, ही ना लय हलवते मोबाईल. जा. काय मयुरी, जेवण झालं का? हो संतोष दादा, माझं जेवण झालं. तुमचं सगळ्यांचं जेवण झालं का नक्कीच सांगा. राहू दे, राहू दे, राहू दे संभव, मी जास्त वेळ नाही घेणार आहे लाईव्ह, नाही घेणार आहे जास्त वेळ. मूडच नाही लाईव्ह. झालं आमचं जेवण. हो का दादा? जय भीम, जय भीम विजय दादा, झालं का जेवण तुमचं? शांत बस इकडं. हॅलो, नमस्कार नितीन दादा, झालं का तुमचं जेवण दादा? हाय, नमस्कार. कल्पेश दादा नमस्कार. कोणता साबण लावतो तुम्ही? ए दादा नो, तुम्हाला जर बाबा बोलायचं असेल ना तर नीट बोला, नाही तर निघा बाबा. एक तर माझं आधीच माझी मुलगी वगैरे माझं सगळं घरचं टेन्शन आहे. तुम्हाला बोलायचं असेल तर बोला व्यवस्थित, नाही तर बाबा निघू शकता तुम्ही, बरं का. उगाच माझ्या तोंडातनं घाण शब्द निघाला तर उगाच बोलू नका मग, बरं का. काय तुम्हाला बोलायचं असेल बाबांना तर हात जोडून विनंती आहे, नाही तर निघा माझ्या लाईव्हवरनं. ज्यांना वाईट बोलायचं असेल तर कोणता साबण लावता आणि कोणताही करता तर मी बघेन, तुम्ही नका कोणी मला शिकवायला येऊ.
कुठल्या प्रॉब्लेममध्ये आहे, कोण कुठल्या टेन्शनमध्ये, जरा तरी विचार करा. जय शिवराय. कुठून राहता तुम्ही? रत्नागिरीवरून दादा आहे मी. जय शिवराय ताई, जय शिवराय दादा. झालं का तुमचं जेवण? हॅलो मयुरी, हाय दादा, नमस्कार. कुठून आहात तुम्ही? मी रत्नागिरीवरून आहे दादा. मॅडम राग मानू नका. अरे कसं विचारता दादा, तुम्हाला कसं समजत नाही हो? कुठलं कोण कुठल्या टेन्शनमध्ये असेल, कोण कसं असेल, कुणाच्या घरी काय प्रॉब्लेम झाला असेल, काय प्रश्न विचारायचं काय नाही. जय शिवराय ताई, जय शिवराय दादा. हाय नमस्कार दादा. हाय दीदी, हाय दादा, नमस्कार. आलास का महेश दादू? आलास का महेश दादू? झालं का जेवण तुझं? महेश दादू जेवण झालं का? हॅलो मॅडम, त्यांची शिक्षा त्याला मिळेल. हो ना, बरोबर आहे दादा तुमचं. अं, गोळ्या घेतल्या का? नाही घेतल्या अजून, घ्यायच्यात बघ महेश दादा. महेश दादा तुझं जेवण झालं का सांग. नमस्कार ताई साहेब, नमस्कार. गोळ्या नाही घेतल्या बघ. त्या चॅनलचं पण टेन्शन आलं आहे बघ मला, सगळ्याच गोष्टीचं टेन्शन आहे बघ. पिलूला ताप आहे, त्याचं पण टेन्शन. ए बाई गोळ्या हे ठेव, वाजवू नको, ठेव खाली. नाही झालं जेवण हो का? कोणाचा बड्डे आहे? कोणाचा बड्डे आहे? कोणाचा बड्डे आहे बरं? कोणाचा बड्डे आहे? कोणाचा बड्डे आहे? कोणाचा नाही बड्डे? जय श्रीराम. नागपूर महाराष्ट्र. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा. नमस्कार ताई, नमस्कार विठ्ठल दादा. झालं का जेवण तुमचं ताई? हाय ताई, हाय दादा, नमस्कार. कसलं टेन्शन? अरे पिल्लूला पण दोन दिवस ताप आहे. आता मगाशी दुपारी आणले दवाखान्यातनं. ते एक टेन्शन आहे, ते चॅनलचं एक टेन्शन आले बघ मला. एवढं मेहनत करून सगळं वाया आहे बघ महेश दादू, बरं का. एवढं सगळं मह मेहनत करून वाया आहे. बरोबर ते मी ते त्या चॅनलचा विचार, म्हणून मी ते वाटतं मला लाईव्हच नको, तो चॅनल पण नको आणि काय पण नको, बंद करून टाकावं सगळं असं वाटायला लागलं. काय पंढरपूरला आषाढी एकादशीला तुम्ही ताई? हो विठ्ठल दादा बोला ना. का उद्या उपवास आहे. तुम्ही कुठे राहता ताई? दादा मी गणेश दादा रत्नागिरीमध्ये आहे. तुमचं झालंच का सगळ्यांचं जेवण? नक्कीच सांगा.
कंटाळा आलाय तर कुणाला म्हणायचं पण नाही लाईव्हला लाईक करा, सपोर्ट करा, मरू दे तिकडे, लय वैताग आलाय. नको तर चॅनल असं वाटायला लागलंय मला. महेश दादू नको चॅनल वाटायला लागलं. हॅलो, हां नको वाटतंय बाबा. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वराताई झालं का तुमचं जेवण? दिसत नाही. घे तू अजून टेन्शन घे आणि ते त्रास करून काय करू, एवढं घेऊन एवढं करून पण त्या चॅनलचं काय झालंय काय कळना बाबा, लय अवघड झालंय बाबा. माहिती आहे का चॅनलचं लय टेन्शन आलंय. मरू दे तिकडं, गेला तर गेला, मरू दे. काय ते टेन्शन घेऊन घेऊन करू, इकडचं टेन्शन तिकडचं टेन्शन. उपवास आहे की नाही? हो आहे ना, उद्या उपवास आहे ना दादा. काय झालं आहे ताई? काय नाही विठ्ठल दादा, आपण एवढी मेहनत घ्यायची आणि सगळं वाया, ते चॅनलचं टेन्शन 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 टेन्शननी बघा माझ्या अवस्था कशी व्हायला लागली. राम हरी रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. गणेश दादा नको तर नको, मग मी नाही भेटणार मग तुला यूट्यूब सोडलं तर. हा ना, पण काय करू सांग, उगाच ते लाईव्ह, मला लाईव्ह पण येऊ वाटत नाही. मी आता येणार पण नव्हते, म्हटलं चला, म्हटलं सवय लागली आता जरा सगळ्या भावांजवळ सगळ्या बहिणींजवळ गप्पा मारायची, तर मग ते पण होत नाही, करमत पण नाही. राजेश दादा, राजेंद्र दादा बाळाला चांगले डॉक्टर दाखवा, दाखवले नेलं डॉक्टर क, ताप आहे आता, औषध दिले, औषध द्यायचे आता तिला, औषध देते. जेवण झालं का? मच्छिंद्र चौधरी पुणे. हो दादा जेवण झालं, तुमचं झालं का? स्वयंपाक चालू आहे ताई. हो का स्वराताई, बरं बरं करा स्वयंपाक. पाऊस पाणी काय म्हणतोय? महादेव दादा, रामकृष्ण हरी ताई, रामकृष्ण हरी महादेव दादा. जेवण झालं का ताई? उद्या उपवास आहे का? हो उद्या उपवास आहे. सगळ्यांनी, आम्ही पिल्लू मी आम्ही सगळेच उपवास पकडणार आहे उद्या. लाईव्ह बंद करा. सो हाय सोड टेन्शन. हो महेश दादू. हं, भेदभाव कर झुप झुप गण म्हणा ना, गाणं म्हणा. हो का? गोळ्या कधी घेणार? गोळ्या घेते नंतर. तर पिल्लूला पण द्यायच्यात ना रे महेश दादू औषधं. पिल्लूचे पण औषधं आहेत, पिल्लूला पण औषधं द्यायच्यात. गप नाही पिल्लू बघ नाही, बघ हे बघ महेश दादू, पिल्लू बघ नाही का माझी पिल्लू ना, माझं पिल्लू, माझं माझं पिल्लू आहे, माझं पिल्लू है ना, हे माझं पिल्लू आहे. हो हे माझं पिल्लू आहे. Like done, thank you स्वराताई. Okay ताई. साहेब काय झालं राजेंद्र दादा? पिल्लू हा हाताने पप्पी घेते. हो ना महेश दादू, पिल्लू हाताने पप्पी घेते. हाय विजय दादा.
गपकी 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 गपकी. बघ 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 बघ, मस्ती नुसती मस्ती. ए महेश मामा म्हणे, महेश मामा बोल, हाक मार, बोल मामा, हाक मार के. मामा बाय एकदा. बोलता ताई, बोलता. हाय ताई दादा नमस्कार. स्वप्नील दादा झालं का? सचिन दादा हाय नमस्कार. हाय ताई, हाय बोला दादा. स्वप्नील हाय नमस्कार. हाय दादा, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. गोकुळ दादा हाय नमस्कार. कपिल दादा like done, thank you Kapil दादा. कॅडबरी दिली आहे महेश दादा, महे महेश दादू कॅडबरी दिली आहे का पिल्लूसाठी? पिल्लू गेली तिकडं परत. सचिन दादा शुभरात्री. शुभरात्री सचिन दादा. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? नक्कीच सांगा. मयुरीताई नमस्कार. जेवण झालं का? हो राज कपिल दादा माझं जेवण झालं. राजेंद्र दादा, राजेंद्र चा बाळ गोड गोड पप्पा हो का? एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा ॲडव्हान्समध्ये ताई. हो का दादा, तुम्हाला पण. मग ताई तुम्ही कुठून बोलता आहात? बोलता मी रत्नागिरीवरून आहे. गोकुळ हाय दादा नमस्कार. अरे बापरे, लय दिवसांनी भेट माझी मयुरी ताईला मला लाईव्ह येते. <laughs> हो का बी एस दादा? बरं बरं, कशा आहात तुम्ही? झालं का तुमचं जेवण? जेवण झालं का ताई? हो स्वप्नील दादा माझं जेवण झालं आहे. हाय दीदी कशा आहेस? मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात सगळेजण सांगा. महेश दादा नमस्कार. क्या खाना खाया? हा खाना खाया. खरंच खूप छान वाटतंय, कारण की ना टेन्शन दिवसभराचं जे टेन्शन आहे एवढं चॅनलचं विनलचं सगळं दूर होतंय तुम्हाला बोलल्यानंतर. तुमच्या सगळ्या भावांना सगळ्या बहिणींना बोलल्यानंतर खरंच खूप बरं वाटतंय नाही का. मरू दे ते चॅनल, चॅनलचं जाऊ दे मरू दे, पण तुमच्याजवळ बोलाय तरी भेटतंय ना सगळ्यांजवळ चांगल्या गप्पा मारायला. तू जेवली का? हो दादा मी जेवले. जेवण झालं का? हो सचिन दादा नमस्कार. कपिल दादा आम्ही तिकडे हो का? आणि दादा दादा हाय नमस्कार दादा. जेवण झालं का ताई? हो गणेश दादा जेवण झालं. जेवण झालं का? हो दादा, तुमचं झालं का सांगा. मनोज हाय. सगळ्यांना नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हला. हो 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 हो. कपिल दादा तुमचं जेवण झालं का? कपिल दादा जेवण केलं का? काय बनवलं? उद्या उपवास आहे का महेश दादू? कपिल दादा, गणेश दादा येत नाहीत लाईव्हला बरेच दिवस. दु- दुसरे आपले गणेश दादा लाईव्हला येत नाहीत बरेच दिवस झाले. हो. माऊ ओरडते.